मित्रांनो, तर आज आपण एक महत्त्वाची याचिका आहे, त्या याचिकेबद्दलची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ती याचिका आहे संच मान्यतेसंदर्भात आणि त्या याचिकेचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे चोपन्न छप्पन्न आणि आजच या याचिकेची सुनावणी या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सत्तेचाळीस नंबरला या याचिकेची सुनावणी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही याचिका जी आहे ते याचिका या ठिकाणी ऑनलाईन देखील हिअरिंग पाहू शकताय. सोमवारपासून मुंबई उच्च न्यायालयाने ऑनलाईन त्या ठिकाणी सुनावणी जी आहे ती सुनावणी सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही देखील ही सुनावणी ऑनलाईन देखील पाहू शकताय. आता याच्यामध्ये जे काय झालेलं होतं की पाठीमागील जो निर्णय होता कोर्टाचा, त्या कोर्टाने हा जो संच मान्यतेचा जो सुधारित निकष आहे या निकषावरती कोर्टाने त्या ठिकाणी स्टे दिलेला होता. आता याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय तसेच औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये देखील या संदर्भातच्या ज्या केसेस आहेत, याचिका आहेत, त्या याचिका या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. याच्यामध्ये लिंक्ड केसेस देखील या ठिकाणी आहेत. बऱ्याच याचिका या नवीन संच मान्यतेच्या धोरणासंदर्भात दाखल झालेल्या आहेत. याच्यामध्ये या निकषामुळे राज्यामधील जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळामधील तसेच खाजगी अनुदानित शाळा असतील त्या शाळातील शिक्षकांची संख्या, जे अतिरिक्त शिक्षक आहेत ते या नवीन संच मान्यतेच्या निकषामुळे ठरलेले गेलेले आहेत.